दक्षिण भारतातील आपुल्या उडुपी शहराची काय सांगू तुम्हास माया. दक्षिण भारतातील आपुल्या उडुपी शहराची काय सांगू तुम्हास माया. विशाल सागराने नटलेली तिची सुंदर काया, अतिसुंदर काया. मुरुडेश्वर महाराजांची प्रेमळ छाया, प्रेमळ छाया. गगनचुंबी गोपुरे पडती नजरेस हो अपुरे. गगनचुंबी गोपुरे पडती नजरेस हो अपुरे. सुंदर कोरीव नक्षी कामाने नटलेली ही गोपुरे. सुंदर कोरीव नक्षी कामाने नटलेली ही गोपुरे. मंदिराचे लोभस रूप रात्रीच दिसत असे, जसे दिव्य प्रकाशाची लखलख सागर प्रतिबिंबात करुनी स्वतःही त्यात रंगत असे, स्वतःही त्यात रंगत असे. उडपीच्या भोजनाची काय सांगू तुम्हास हो खास बात. उडपीच्या भोजनाची काय सांगू तुम्हास हो खास बात. अहो, खाल्ला आहे का कधी गरम गरम सांभार आणि उकडा भात? खाल्ला आहे का कधी गरम गरम सांभार आणि उकडा भात? लोणी आणि नीर डोशात असे चंद्रकले आणि रूपकलेचा हात, चंद्रकले आणि रूपकलेचा हात. कोरी रोटी अमुच्या प्रेमळ माऊलीच्या हातची सदैव राहील हो मनात, आहे ती सदैव आमच्या साथ. आजन्म अमुच्या साथ घट्ट आहे ती जन्मजन्मांची साथ, जन्मजन्मांची साथ. निराळाच हो असा उडपीच्या जेवणाचा सदा थाटमाट, सदा थाटमाट. तुळू भाषा इतकी मधुर मधुर, तिची तर औरच खास बात, तिची तर औरच खास बात. परतीच्या वेळी बहिणीचा माझ्या निघेना माहेरची पायवाट, माहेरची पायवाट. भरलेल्या डोळ्यात दिसती हो मोत्यांची बरसात, मोत्यांची बरसात.
मोठ्या भावाने समजूत काढुनी म्हणे, येऊ की पुन्हा पावसात, येऊ की पुन्हा पावसात. दक्षिण भारतातील आपुल्या उडुपी शहराची काय सांगू तुम्हास माया, काय सांगू तुम्हास माया.